बाई सौंदर्य काय असं म्हणते ना, त्याच्या संकल्पना फार असतात. चाफेकळीसारखं नाक असावं, चवळीच्या शेंगासारखा बांधा असावा, की ओठ असावे.
हं. गुलाबाच्या फुलासारखे होठ असावे.
आणि पुन्हा माहितीये का, मिठी अशी बाई ही फक्त झोपायला पाहिजे आणि बाहेर फिरायला हिंडायला पाहिजे. तिनं जर म्हणली आज माझी इच्छा झाली,
हं.
हा तुला असं झालंय का, तू लखलीस काय,
हां, हां. मग मग मी नसल्यावर बी तुझी इच्छा झाल्यावर मग तू कुठेतरी जात असशील.
हो कुठं तरी. आणि समजा आता आपल्यासारख्या बाईने जर म्हणलं ना, प्रियकर असो की नवरा असो, नाही या ना हो, लय इच्छा झाली, लय अंग मोडून येले, माहिती जिथं आहे तिथं.
हं. खुश. हं, हं, हं. पहिल्यांदा दोन बी महिला असू द्या, पण त्यांना ह्या सेक्सवर जे बोललंच पाहिजे त्यांना.
सेक्शुअलिटी वरती माय बोलू देणार. चांगला दिसतो की माय, आणखी 40ची आहे तरी बी चांगली दिसते की
<chuckles> माझ्यापेक्षा बी सुंदर दिसताय तुम्ही. कारण आत्ताच एका मॅडमनी मोठ्या पदावरच्या तुम्हाला म्हणलं की लग्न झालंय का नाही?
माय. हा हा हा
<laughs>
इश्श, मला कसं तरी वाटायला आता.
लग्न झालंय का नाही तुमचं म्हणल्यानंतर मी तर शॉकमध्ये तुमच्याकडे बघितले.
हा नाही नाही, त्या उगा आपल्या इच्छा म्हणा, उगा आपले मनधरणी करत असतात.
ते तर आहेच बघा.
हा तसं नसतंय.
ते तर आहेच की हो मॅडम.
चांगलं माहित बाईला बघितलं की कळतं हिला लेकरू झालंय का आणि हिचं लग्न झालंय का.
हं,
कसं असतंय माहितीये का, बाई सौंदर्य काय असं म्हणते ना, त्याच्या संकल्पना फार असतात. चाफेकळीसारखं नाक असावं, चवळीच्या शेंगासारखा बांधा असावा, की ओठ असावे.
हं, गुलाबाच्या फुलासारखे होठ असावे.
आणि पुन्हा माहितीये का, मिठीत बसावी, ती मुठीत बसावी, मुठीत बसावी त्याच्या, आणि त्याच्या मिठीत पण जेव्हा पाहिजे तेव्हा ती बसावी.
नसू नये. हां, मुठीत पण बसावे. हां. <chuckles>
असं त्यांचं एकंदरीत पुरुष इथल्या व्यवस्थांचं असतंय.
हां.
आता आपल्यासारख्या बाईवर प्रेम करणं पुरुषांना जड जाईन का नाही?
हं. 100%.
ते एखाद्याला जर म्हणलं बाबा मला तू आवडतोस, येतोस का, तर ते काय म्हणेन, म्या हिला मिठीत घ्यायचं तर हीच मला मिठीत घेईल.
हं.
आणि हे आणि मुठीत आणि पुन्हा कसं वाटोळ करायचं.
मिठीत बी घेईल आणि मुठीत बी घेईल. <laughs>
मग हे धड अंगाला पिसक कशाला ना, हो लांबच बरी.
कशाला? नको बाई, तू लांबच बरी.
असं बोलताना मग कौतुक करतात, काय हुशार आहे बाई, काय चांगली दिसती, काय सुंदर, काय बांधा
हं. लांबून ते म्हणते दुरून डोंगर साजरे.
डोंगर साजरे. पण त्याच्या पाठीवर कौतुक करायचं काय असतंय, अशी बाई ही फक्त झोपायला पाहिजे आणि बाहेर फिरायला हिंडायला पाहिजे. चार माणसात भावकीत सोयऱ्या दायऱ्यात न्यायला म्हणून नाही, प्रियसी म्हणून अशी लागते, अशी लागते.
नाही, नाही पाहिजे. हां, हां.
पण बायको म्हणून साधी भोळी
तू म्हणून ही सिंपल मग टिकली लावलेली असली पाहिजे, गळ्यात घासलं पाहिजे, हातात असलं पाहिजे. सगळ्या बंधनामध्ये हां, बंधनात सगळं हां.
बंधनं पाळणारी. ते म्हणेन तेव्हाच तिनं ते ऐकलं पाहिजे. तिनं जर म्हणली आज माझी इच्छा झाली,
हं.
हा तुला असं झालंय का, तू लखलीस काय,
हां, हां. <chuckles> मग मग मी नसल्यावर बी तुझी इच्छा झाल्यावर मग तू कुठेतरी जात असशील.
हो कुठं तरी. आणि समजा आता आपल्यासारख्या बाईने जर म्हणलं ना, प्रियकर असो की नवरा असो, नाही या ना हो, लय इच्छा झाली, लय अंग मोडून येले, माहिती जिथं आहे तिथं
हं. खुश. हं, हं. हां. <chuckles>
तिथं चटकन निघत येतं.
ते पण खुश पण होतेत ना, की म्हणजे आपल्यापासून खुशी आहे तिला, म्हणजे समाधानी आहे ही म्हणून आपल्याला हिने बोलवलं.
पण बायकोनं म्हणू द्या, हा खुश होते की बोलायला, हो हो हो, पण बायकोनं म्हणू द्या बरं तिथं
नाही. हां, मग मी नसल्यावर काय करत असशील?
तू इच्छा व्हायली होय, मग पुन्हा लय घाण घाण कुचळ शब्द वापरत तिथं.
हां, हां.
असं म्हणजे ते बाईनं बायकोनं बहिणीने असे बोलू नये. ती लव्ह मॅरेज सारख्या गोष्टीत ठेवलेल्या बाई बुवामध्ये तरी थोडंसं हे असतं की काय म्हणतात त्याला, थोडंसं स्पेस असते, जागा असते थोडीशी बोलायला, सांद असते.
हं. हां. हं, हं.
पण अशा ठरवून समाजातल्या नात्यामध्ये सांद नसते, असं स्पेसच नसते नात्यात बोलायला चालायला, असं असतं ते. त्याच्यानं म्हणते व आसान नाही होता प्रतिभावान स्त्री से प्रेम करणं असं.
कसं असतंय जागेअभावी पण अडचणी असते. प्रेयसी आणि प्रियकराला कसं बाहेर जाऊ शकतात. स्पेस असते. त्यांनी जाऊन फिरू शकतात. तिथं ते मनमोकळेपणाने बोलू शकतात ह्या गोष्टींवर.
माय मला तर नवरा भेटाना, प्रियकर भेटाना, काय सांगा असं कुठं जासू.
असं म्हणू नका. फोनवर फोन करते. <laughs> फोनवर फोन करते.
अहो नवऱ्याला म्हणा त्या किचन मध्ये जर गेला जर अशी उभा राहिला ते स्वयंपाक करायलाच लागत, मी असले जवळ जरी अशी उभा राहिले तर पोरगी लहानी मध्ये येऊन उभा राहते, आणि मोठी पोरगी तर 18च वर्षाची. जावं तर कुठं जावं, बाहेर जावं, बाहेर कुणाला एखाद्याला म्हणावं माहिती भेवून काय कुठाने वाढायचा धंदा, कॅमेरे धुडायले आहे का नाही. म्हणजे आपल्यासारख्या बायाचं तर माझ्यासारखीच तर लय अवघड झालंय आता.
मग व्हिडिओ लगेच व्हायरल तुमचा.
40 वर्षात म्हातारपण असं भोगावं लागायलंय.
हं.
मग त्याच्यामुळे म्हणतात ना, ही बाया लय बोलती. अरे बोलती म्हणजे हा प्रश्न तर बघा ना आता.
बोलायलाच पाहिजे.
एकच बेडरूम, बेडरूम एकच आहे, किचन एक हो.
मला मला तर काय म्हणायचं मॅडम माहिती आहे का?
हो
आता बघा, आता प्रत्येक गोष्टीवर NGO असते, ते काम करते त्यांच्या त्यांच्या परीने.
हो हो हो
अशा टायमाला पण आता आपण कसं सगळंच काम करतोय महिलांवर.
हो
मग ह्या गोष्टी पण आपल्या जेव्हा लक्षात येते त्यावेळेस आपण समुपदेशन करण्याचा प्रयत्न करताोच की आपण त्यांना.
हो हो
तर मला काय वाटतंय, भागाभागात जाऊन एक 10 महिला या पहिल्यांदा 2 बी महिला असू द्या, पण त्यांना ह्या सेक्सवर बोललंच पाहिजे त्यांना.
हो. सेक्शुअलिटीवरती माय बोलू देणार नाहीत, मिटिंगला सुद्धा येऊ देत नाहीत नवरे बायकायला पुन्हा. नाही नाही नाही, ती बायला कुचळ बोलती. म्हणजे आपण स्पष्ट बोललं ना तर मग ते हे होत नाही.
तुम्ही हे जेवढं दाबून ठेवताय ना, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अडचण वाढत जातात.
हो
जेवढं तुम्ही फ्रीली असाल का नाही दोघी नवरा बायको, तर मन मोकळ्यापणाने तिने पण तुम्हाला बोलणार, तुम्ही पण तिला बोलू शकणार.
हो हो.
आणि जर जेवढं तिने मनामध्ये दाबून ठेवणार ना, त्या गोष्टी मग बाहेर पडत जातात मग दुसरीकडे.
आणि मग बाहेर गरजा माणसं धुंडते तर शोधते तर.
हां, हां, तेच मग शोध जाणार, मग त्या अडचणी वाढत जातात मग.
त्याच्यामुळं काही धर्मामध्ये काही समाजातल्या स्त्रियांकडे का प्रचंड नवरे लक्ष घालते तर लक्ष देते तर.
हं, हं,
हो. म्हणजे बाईने घराच्या बाहेर असं काही गरजा धोंडू नये म्हणून त्यांच्याकडे हे करतात ना, लक्ष देतात.
हं.
असं असते.
पण ते तुम्हीच अडचणीत निर्माण करताय ना त्यांना.
हो. हा.
तिने अडचणीत यायचं आणि तिने बाहेर रस्ते हुडकण्याचं कारण तुम्हीच लोक आहे.
घरात भाऊ कधी बाहेर मित्रमैत्रिणीत बसू देत नाहीत, मायबापाचं ऐकावं लागतंय पुन्हा, आणि त्यांनी म्हणते तिथं लग्न करावं लागतंय.
हां. फ्रीली.
बघा आज बी जन्मपत्रिका बघितली जातात, पण पोरीला पोराला असं भेटू दिलं जात नाही.
आता मी बघा, जन्म झाला मुलीचा की आई वडिलांचा अधिकार लग्नापर्यंत. लग्न झालं की नवराचा अधिकार मुलं मोठे होऊस 18 वर्षाचे, 19 वर्ष.
हो.
मुलं 18-19 वर्षात झाल्यानंतर मुलांचा अधिकार आईवर.
हो.
म्हणजे प्रत्येकाच्या दबावाखाली तिने तिचं मन मारतच राहायचं.
हो.
तिला कधी मनाने म्हणजे मन मोकळेपणाने बोलू द्यायचं नाही ना, तिचे काय इच्छा आहेत हे ऐकून घ्यायचं नाही.
हो.
मग काय तर एखादी गोष्ट बोलायला गेलं की मग त्याचा चुकीचा अर्थ काढला जातोय तिला.
हो.
हं.
हो. म्हणजे बायांना दर्जाच तिचा दुय्यम आहे.
हां.
आणि तो दर्जा माहितीये का, कुठल्याही जातीतल्या स्त्रियांचा इथल्या कुठल्याही जाती धर्मातल्या पुरुषांच्या दर्जापेक्षा कमीच आहे, दुय्यमच आहे.
मग आणि ह्या दुय्यम पण. आणि आता बघा, एखादी शिकलेली असेल, तिला कायद्याचं नॉलेज, आता शिकलेली आहे म्हणताना कायद्याचं नॉलेज आपल्या आपणच येतं, त्यांना काही शिकवायची गरज नाही.
हा. हो.
मग तिला माहिती असतं सगळ्या गोष्टी. मग तिने आपली बाजू तिला मांडण्याचा अधिकार असतो, तिने मांडण्याचा प्रयत्न केला की मग झालं. मग कुठं घटस्फोट हो, कुठं भांडण हो, कुठं मारहाण हो.
नाही मग लय आगाऊ आहे आणि ऐकतच नाही.
हां. हं.
आणि मग ते नोकरीला जरी असले तर ते नोकरीपुरतीच तिने तिकडे करायचं, तिथल्या गोष्टी इथं आणायच्या नाही.
हां. हां.
घरात आमच्या समाजाप्रमाणे आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे बसावं लागतं, ऐकावं लागतं.
हं. नाहीतर मग तिने जास्तच हे करत असेल तर मग तिच्या कामावर बंधन आणायचं, मग काम सोडायचं आणि घरात बसायचं.
हो.
मग त्या कामाच्या अभावी तर त्या बाईला ते हाय त्या गोष्टी तिला मान्य करून चालावंच लागणार.
हो. म्हणजे फार हे असते, काय म्हणते त्याला,
लय तुम्ही म्हणताय ना मॅडम, वर्किंग वुमनचं तर लाईफ एवढं स्ट्रगल आहे, तुम्हाला काहीच माहिती नाही. कारण आता तुम्ही पण एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तुम्ही सकाळी उठताय, सगळं तुमच्या मुलांचं, नवऱ्याचं करणार. मग तुम्ही बाहेरचे कामं करणार. पुन्हा संध्याकाळी जाणार.
हो.
पुन्हा घरचं स्वयंपाक वगैरे करणार. मग कुठे तुम्हाला आराम भेटणार? पण तसं पुरुषांचं असतंय का सगळं?
पण बाई, एका घटनेत मी आत्ता बघितले बरं का दीपालीताई,
हं,
एक महिला आहे, आम्ही घरी गेलो, आम्ही जेवलो, त्या चांगल्या चांगल्या डिग्रीचा कोर्स करते ती. ती जी एका जागेवर बसलेली होती ना, तर ती त्या जागेवर उठलीच नाही, त्या जागेवर उठलीच नाही.
हं, हं, हं,
ते सगळं नवराच करीत होता,
हं,
सगळं ते नवराच करीत होता.
हं.
ती एका जागेवरच बसलेली होती. त्यानं स्वयंपाक केला, त्यानं भांडे घासले, त्यानं घर धुतलं, त्यानं घर झाडलं, भांडे केले, जेवण खावण्याचं सगळं केलं, पण ती महिला एका जागेवर बसलेली होती.
काही-काही पुरुष आहेत ना, जे बायकांना समजून पण घेतात.
मग नाही तर मुद्दा कसा आहे की तो करायला लागलाय.
हं,
मग आपण शिकलो तर आपण नोकरी करतोय आणि स्त्री पुरुष समानता म्हणतोय, म्हणून मग मी हे सगळं बसूनच आणि त्याला राबवायचं का एकट्याला?
हं. हे चुकीचं आहे.
त्यांना जर स्वयंपाक केला असेल तर मी भांडे उचलावं, ताटं धुवावे, असं आहे का नाही?
हां.
मग स्त्री पुरुष समानता अशी नसते ना.
नाही, काही-काही महिलांमुळे हे पण असतं. कारण अरे मग कसं असतं, मुद्दा पण असतो मधी. मधी म्हणजे पद तुझं कमी आहे, या पेमेंट कमी असेल हां, हां.
हा, तू कमी शिकलेला आहेस, माझ्या इच्छेविरुद्ध तुझ्यासोबत लग्न झालेलं आहे.
या तुझं पेमेंट जास्त आहे, या माझं.
हा.